शांते अं, जा ना मग, दे ना बायाले आवाज दे ना. हा झाला ना टाईम आता, दहा तर वाजून गेले, साडे दहापर्यंत वावरात पोचल्या पाहिजे, हात लागून गेला पाहिजे साडे दहा वाजता. हा पेरणीचा तास आहे आज. अजून त्या पारगानं पाणी वाणी येते तर तीन चार वाजतापासून अजून पाणी वाणी येऊन गेलं तर पेरणं राहून जायचं आहे आपलं. जाय बोलाव बरं आवाज दे बरं आवाज बायाले, बोलाव त्याले.
अं, कोण कोण आहे हो बाया? हा कोण कोण आहे?
बाया पाहून घे आता. ते तिपणीसाठी तर तीन बाया आहेच पेरासाठी. हां आणि आपल्या मकई लावासाठी तीन बाया सांगितल्या आणि एक तू. हां म्हटलं तिघी जणी थ्या आणि एक तू, चौघी जणीकडून दोन थैल्या आहे फक्त. दिवसभरात दोन थैल्या लावून आहे. हां होऊन जाते, काही जास्त नाही आहे. तर पेरणीवाल्या तर गेल्या असन म्हणा. हां फोन आला होता त्याचा, म्हणे भाऊ म्हणे निघतो म्हणे मी आता. तर तो बंडी गिंडी सगळं खात मात ठेवला आहे म्या त्याच्या बंडीतच. हां त्याच्याच बंडीत ठेवलं सगळं, तो चालला ते डायरेक्ट वावरात.
तुम्हाला कालच तर सांगितलं हो. हा कालच तर सांगितलं तुम्हाला, माझ्या पायाकडून जमून नाही राहिला ना. हा पाय तो एक तर लंगडत लंगडत चालून राहिली मी. त्या काय झालं आणि काय नाही तर दवाखान्यात चाला म्हणतो तर तुम्ही दवाखान्यातही नाही चालून राहिले. हा पायान जमत नाही ना माया, एक दोन बाया जास्त सांगून द्या आणि करून घ्या त्या बायापासून काम. हा मायाकडून नाही होत आता काम ते वावरा फावराचे. फालतू अजून पाय फाय लचकून जाईन तर घुमा फिरायचा वाखावून जाईन माया.
हात तिची बहीण. तर आता काय वर्षभर काम करायला लागून राहिलं काय तुले? हा एखाद्या डाव आता ज्या वेळेस मजुरं फजुरं नाही भेटले, कमी असले, हा तेव्हा तर करून घेत जाय काम. मग बाकी टाईम आरामच आहे. मग कोणत्या कामं करावं लागते वावरातले? हा पेरणीच तर आहे फक्त आता. पेरणी झाली का मग तर कामही नाही वावरात महिनाभर, फक्त जाणं पाहणं लक्ष ठेवणं एवढंच राहीन मग.
अहो तर तो पाय तर पाय माया किती लंगडत लंगडत चालून राहिली मी. हा किती दुखते तो पाय, बल्ला ठाव लागते ना. हाव ना, तर थोडंसं असं वावरातच जावा, चक्कर मारूनच यावं वावरातून, तेवढ्यातच तर किती दुखून जाते तो पाय.
बरं लेखाले जाऊ दे, तू काम नको करजो, फक्त बाया मागं राहायचो. हा त्याच्यापासून काम करून घेजो. जा आता पहिले त्या बायाले आवाज दे, दहा वाजून गेले. हा एक तर इच्छा बाया अशा आपल्या गावातल्या आवाज दिल्याशिवाय निघत नाही घरातून. हा जाय यायले दहा डाव आवाजच द्या लागते. जा आवाज दे, काढ फटाफट, साडे दहा वाजता लावून देतो पातीवर. मग अजून दहा डाव द्यायचा, तंबाखू खाणं, चुना खाणं, हा घंटा घंटाभर जेवण करणं, दहा दहा डाव पाणी पिणं, हा तेच नाटकं राहते दिवसभर मग द्यायचे.
अं, कोण कोण आहे? फक्त लता ना ज्योतीच आहे ना, दोघीच जणी?
हा दोघीच जणी आहे, ज्योतीनं लताच आहे, बाकीच्या काही भेटल्या नाही. पाहिजो जर एखादी अजून टायमावर जर येत असन तर घेऊन घेजो. हा तसं आता तू काम करत नाही म्हणतात, एखादी पाहिजो टायमावर जर येणारी, हा तर टायमावर जर येत असन कोणी तर पाहून घेजो, लेकाले घेऊन येजो मग.
ठीक आहे मग देतो मग मी आवाज त्याले.
हो हो दे आवाज देऊन दे त्याले.
हवा ज्योती, अं, शांताबाई आलती का तुला आवाज द्यायला? हा शांताबाई आली होती आवाज द्यायला तुले?
आली होती ना आवाज द्यायला आली होती ते. हा शांताबुडी आली होती आवाज द्यायला, म्हणे झालं नाही का म्हणे, साडे नऊ वाजता आली, करा म्हणे तयारी फटाफट, दहा वाजता निघू म्हणे. हा म्या हो हो म्हटलं, म्हटलं ठीक आहे येतो बा म्हटलं, डब्बा गिब्बा वाहत आहे एवढं सांगितलं. हा अजून येता येईनच ते आवाज द्यायला. हा
मग आता वेळेवर काय सांगशील हो तिले? हा वेळेवर काय सांगशील आता? आपण ना आता पहिले काल शांताबाईचा होका घेऊन घेतला, तिले बी हाव म्हणून दिलं येतो बा म्हणून. आणि तो रामलाल आला होता तर त्याला आपण हाव म्हटलं. हा आता रामलालनं कसं आहे पंचवीस तीस रुपये रोज वाढून दिला तर मग आपल्याला इले चाट मारणार आहे. हा तर हे भडकन काय बेटी? हा पहिले सांगून द्यायला पाहिजे होतं, नाही ते इले आपण ना. हा का काही गरम गिरम होईन का? चालतं चुपचाप चुपचाप चाललं जाऊ तिच्या याच्या पहिले. हा निघून जाऊ आपण कामावर.
हं, पाहू आता. आता कुठं वेळे फेडेवर इकडे तिकडे दौडत बसतं, अजून तर जायचा टाइम वाचत आहे. हा ऑटोच यायचा आहे म्हणते त्याचा, सव्वा दहा वाजता ऑटो येते आणि साडे दहा वाजता इथून जागेवर निघते. हा ना पंचवीस तीस रुपये रोज जास्त बी देते. हा तर थांबून दे, काही गडबड नको करू, पाहून घेऊन तर काय म्हणते आणि काय नाही. काय म्हणायची राहिली ते? हा काही म्हणून तर सांगून देऊ म्हणा, आपण ते पंचवीस तीस रुपये रोज जास्त भेटला म्हणा, तर त्याच्यानं आम्ही चाललो म्हणा रामलालच्या इकडे.
बरं पाहूया काले टायमावर आता. चला बाप्पा आता आज ज्वारी आहे, सोयाबीन आहे, भुईमुंग आहे. हा एवढं पेर पार करणं आहे. पेराले तर आहेच म्हणा तीन बाया तिपणीवाल्याच्याच, तर पेरणं होऊन जाते. आणि दोघी ह्या एक मी न एक ते गुणिता येतो म्हणते. हा तर चौघी जणीमध्ये मकई बी होऊन जाते मग लावलव करून आजच. हा आजच्या आज होऊन जाते आणि पेरणी परणीपासून फुरसत होऊन जाते. कुठं मग दहा डाव पेरणी राहिली आणि मग पाणी होऊन राहिलं आणि मग पाणी उघडू द्या, हे आहे आणि ते आहे. आता भेटलं सगळं टायमावर तर होऊन जाते बापा आज दिवसभरात. चला आता ह्या दोघी जणीला चला चला करतो, झालं मग आता होऊनच जाते आज दिवसभरात पेरणी. अं, लता पण घे, मी ताय घरी गेलती बटे पहिले, पण अं, ताय नवरा म्हणे अं, लता ज्योतिबाईच्या घरी गेली म्हणे, तर म्हणून मग इकडे आली. बरं झालं एकाच ठिकाणी भेटून गेल्या दोघीच्या दोघी बी. तर चला ना मग, हा दहा वाजले, चला ना डब्बे गिब्बे बांधा आणि चला म्हटलं. हा साडे दहा वाजेपर्यंत पोचलो पाहिजे आता वावरात. तसे आज आबाड आबाड आहे, पाणी गिनी आलं तर आपलं पेरणं राहून जायचं होय. हा काही जास्त नाही आहे, दोनच थैल्या मक्या लावून आहे आपल्याला, चौघी जणी आहे, गुंता बी येतो म्हणते. हा तर चला ना लवकर करा ना तयाऱ्या, बांधा ना डब्बे वब्बे आणि घ्या येडा विडा आणि चला. हा काय हो शांताबाई माझ्या घरी गेलती काय? मी इकडे आली. हा इकडे आली म्हटलं हिचं झालं का नाही झालं बा ज्योतीचं, तर विचारून घेतो म्हटलं बा ज्योतीले. अं, बरं बरं तर चला ना मग, निघा ना मग. हा आता कायची वाट आहे, ते गुणिता निघाली बी थैला घेऊन, ते तिथं रस्त्यावर वाट पाहून राहिली आपली. चला तुमच्या दोघीचं झालं असेल तर चला फटाफट डब्बे वब्बे घ्या, इडा विडा घ्या ना, चला मग. शांताबाई आम्ही काय म्हणते ते रामलाल भाऊच्या वावरात चाललो बा, तर आज काही येत नाही तू इकडे. रामलाल भाऊ आला होता, रामलाल भाऊ म्हणे मग इकडे चला म्हणे. हा तर आम्ही आज त्याच्या इकडे चाललो, तर तुला सांगायचंच राहून गेलं का बा आम्ही त्या इकडे येत नाही म्हणून. रामलाल भाऊच्या इकडे चालले तुम्ही तर कालच होका घेतला हो माया. हा काल सकाळीच तुम्हाला सांगितलं होतं ना मा इकडे चालान काय बा म्हणून. हा मी दोन दोनदा विचारलं का बा पक्का आहे काय तुमचं, पक्का आहे काय तुमचं. हा तर तुम्ही दोघी म्हणतो त्या हो बा आता सध्या तिकडे बाहेर गावी दोन तीन दिवस कामं नाही आहे, तर चला इच्छा इथं काढून देतो बा गावातल्या गावात दोन तीन दिवस. हा तर तूच तर म्हणतो ती काल क येतो बा म्हणून शांताबाई तो इकडे. हा ना आता म्हणून राहिली रामलाल भाऊच्या इकडे चालली, त्याच्या पहिले तर मी होका दिला होता ना तुम्हाला. हा मग त्याला काहून हाव म्हटलं मग तुम्ही?
हम्म आता लय हे करत होता तो म्हणे चला म्हणे पेरणी आहे, हे आहे, ते आहे, हा पराठी लावणं आहे, असं तसं करे. तर मी म्हटलं चला बा चालत जाऊ आता. हा त्याच्यानं मग आम्ही चाललो बा म्हटलं त्याच्या इकडे.
पेरणी आहे का म्हणजे काय, मी काय तुम्हाला काय फुगडी खेळायला नेऊन राहिली होती का वावरात? हा माझ्या वावरात बी तर पेरणीच आहे ना. हा मग तुम्हाला याचं नाही होतं तर मग होका कायला घेतला तुम्ही? पहिलेच काऊन नाही नाही म्हणता आलं मग? हा ऐन सगळं झालं इथं, ते मजूर आले वावरात, हा तिफनवाला आला, तिफन आहे, बी बियाणं आहे, खात मूत आहे, सगळं वावरात नेऊन ठेवलं ना ऐन टायमावर तुम्ही नाही म्हणून राहिले. हा तुम्हाला याचंच नाही होतं तर मग पहिलेच नाही म्हणायला पाहिजे होतं. पहिले काय नाही होका घेतला हो मग तुम्ही ना? हा पहिले काहून तोंड भरून हाव म्हटलं मग का बा शांताबाई येतो म्हणून तुमच्या वावरात. हा ना आता ऐन टायमावर वक्तावर नाही म्हणून राहिल्या. हा याचं नाही होतं तर पहिलेच नाही म्हणायला पाहिजे होतं तुम्ही ना. हा कायले फालतू एवढी दगदग झाली असती का? दुसऱ्या बाया नसत्या भेटल्या काय मला? हा तुम्ही ना नाही म्हटलं असतं तर दुसऱ्या बाया पाहिल्या असत्या गावातल्या, तुमच्या भरोश्यावर बसली राहिली असती काय? हा आता झाली ना नाही वक्तात मग आफत. हा आता मग तूच सांग आता, आता तुम्ही नाही या तर मग आता कुठच्या बाया आणू मी? हा ते खात नेऊन ठेवलं वावरात, हा बियाणं नेऊन ठेवलं, हा एवढं मोठं भाडं, हा ते ब- बैलजोडीवाला, हा एवढं मोठं भाडं अंगावर बसवलं ना आता टायमावर नाही म्हणून राहिले तुम्ही. कशावर लाजा शर्मा नाही आहे तुम्हाला? हा लाजा शर्मा नसल्यासारख्या कामं करता. नाही यावचं तर पहिलेच नाही म्हणत्या, कायले मग हाव म्हणायला पाहिजे तर मला दुसऱ्या बाया नसत्या पाहिल्या काय म्या?
हम्म, आता तो लय हे करत होता ना वर्षभर आमचं शांताबाई त्याच्या इकडे काम राहते. हा वर्षभर आम्ही तीन चार बाया लागलेले लागल्या राहतो, त्याच्यानं मग कसं त्याला नाही बी नाही म्हणता येत ना. हा त्याला नाही बी नाही म्हणता आलं, म्हणून त्याच्यानं म्हटलं का बा चालत जातो, लागन तर उद्या गिद्या येईन, लागन तर बा आजच्या दिवसचं काम आहे. हा आज दिवसभरात होऊन जाते त्याची पराठी लावणं, उद्या खाली आहे मग उद्या येतो बा लागन तर उद्या जर तू म्हणशील तर.
उद्या काय करू मग मी तुम्हाला नेऊन? हा उद्या काय करू? उद्या तरी आजचं सांगतो पहिले. हा मग तुम्हाला नाही येवायचं होतं तर मग पहिलेच काहून हाव म्हटलं तुम्ही? पहिलेच नाही म्हणायला पाहिजे होतं. हा आता ऐन वक्तावर माझ्या पेरणीचं तास पाडलं तुम्ही. हा वर्षभराचं पीक राहते ना फालतू आजच्याच दिवशी बोवारल्यासारखे कामं केले तुम्ही ना. हा पहिलेच नाही म्हणायला पाहिजे होतं, नाही येवायचं होतं तर. हं, तसे शांताबाई आम्ही जास्त कामाला नसतो जात. हा अं, कामाची भरधड असली तेव्हा जात असतो, नाही तर मग वर्षभर घरीच राहतो आम्ही. काही आम्हाला एवढं हे नाही आहे कामाचं का बा गेलंच पाहिजे म्हणून. जात नाही तर मग हाव कायले म्हणता मग? हा होके कायले घेऊन ठेवता मग? हा सप्पा नाही म्हणून द्यावाचं, नाही नाही जात बा म्हणून कामाले. हा तुम्हाला काय जबरदस्तीने उचलून येते काय कोणी घरातून, चाला कामाले न चाला कामाले न चाला पराठ्या लावाले? हा तुम्ही ना पहिलेच नाही म्हणायला पाहिजे होतं मग. हा तुला पहिलेच विचारलं होतं मी, तू म्हणत होते हा येतो खालीच आहे, हा हप्ताभर आता खालीच आहे म्हणून चला येऊन जातो. हा ना आता टायमावर त्याच्या इकडे चालली आता माईकचं सोडून. नाही जावाचं राहतं नाही म्हणून द्यावाचं मग काय हाव म्हणून टायमावर मग पात पाडायची. आता टायमावर तू सांग, आता टायमावर कुठच्या बाया नेऊ मी? हा इकडे तिकडे आता बाया भेटते काय?
हं, पाय शांताबाई कर आजच्या दिवस करून घ्या ऍडजस्ट, लागन तर म्हणशील तर उद्या येतो.
जाऊ दे उद्या ना काय या ना परवा ना काय या. हा ना तर इथं फालतू माझ्या पेरणीचा तास पाडून टाकलं. हा मस्त आज दिवस होता पेरणीचा, सारे कामं बरोबर झाले ना इन टायमावर तुम्ही नाही म्हणून राहिले. हा दोन दिवस तुमच्या फणी फण याची मजुरी आहे ना, सप्पा मागायला येता ना का आता तुम्ही महिनाभर? हा महिनाभर देतही नाही तुम्हाला, चाट मारली ना तुम्ही ना, महिनाभर पैसेच नाही देत आता तुम्हाला.
नाही हो शांताबाई, अशी नको करू ना. आम्हाला किस्त गिस्त भरायच्या राहते, हा अं, हप्ते राहते, गट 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 आहे, अजून गटाचा हप्ता आहे, हा अजून ते काय म्हणते हप्तेच हप्ते आमच्या मग. अशी नको करू. हा देऊन देजो बा पैसे काय आहे तर मंगळवाऱ्या दिवशी, बाजाराच्या दिवशी देऊन देजो. हा अशी महिना महिनाभर घुमू नको बा.
आता पहा ना तुम्ही, हा आता मला चाट दिली ना तुम्ही ना, हा माझं काम पाडलं ना टायमावर, माझ्या पेरणीचा पात पाडलं ना, आता तुम्हाला चाट देतो मी आता. हा तुम्हाला चाट देतो आता मी पैशासाठी. कसं घुमवलं नाही तुम्हाला महिनाभर पैशासाठी मागा मागा तर मला मंदा आता व्हा तिकडे आता. हा काही नेत नाही माहीत नाही आता हप्ताभर पेरणी नाही झाली तर चालते, पण दुसऱ्या बाया सांगा ना आता. हो ना तर.